हा माझा कारल्याचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये पंधरा ते वीस दिवसाची रोपं तुमची झाल्यानंतर पहिली फवारणी कुठली करावी याची माहिती देतो. हे बघू शकता, हे रोगर आहे, याच्यामध्ये तीस टक्के डायमोथेट हा घटक आहे आणि हा याच्यामध्ये डायमोथेट हा घटक जगामध्ये चालतो. त्याच्यामुळं तुम्ही पहिल्या फवारणीसाठी याचाच वापर करा, कारण पहिल्या फवारणीमध्ये रोपंही आपली लहान असतात, त्याच्यामुळं याच औषधाची फवारणी करा. तुम्ही फवारणी केल्यानंतर तुमच्या रोपांना चमक येते आणि तुमची पानंही सरळ होतात, हिरवीगार होतात. आणि हे मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी, लाल कोळी अशा आणि कीड अशा सर्व रोगांचं नियंत्रण करतं आहे. त्याच्यामुळं याच औषधाची वापरणी करा. पहिल्या फवारणीसाठी हे औषध एकदम बेस्ट आहे.